ओंकार मेस्त्री याला मैदानामध्ये आपण पाहणार आहोत. त्याने अनेक मैदाने हादरवून सोडली. खरोखरच अतिशय कष्टपैलू खेळाडू आपण पाहतो. रायगड जिल्ह्यामध्ये या खेळाडूची चर्चा आपण पाहतोय. काल झालेल्या आणि पहिल्याच चढाईमध्ये इथे मात्र वादळ रोखले गेले, ते म्हणजे ओंकार मेस्त्री याचं वादळ आता मात्र रोखले गेले. पहिल्याच चढाईत इथे मात्र बाद व्हावे लागले. नक्कीच मी म्हटलं सामना चालू होण्यापूर्वीच हा सामना निश्चितच आपण पाहणार आहोत. ओंकार मेस्त्री अपक्ष परशुराम रेटकर यांचा हा सामना मैदानाच्या आतमध्ये प्रथमच चढाई मारतात. परशुराम रेटकर यांची चढाई मैदानामध्ये आपण पाहणार आहोत. गेले अनेक वर्ष परशुराम देखील आपल्या खेळाला या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. क्वार्टर फायनलचा पहिला सामना बालसेवा बोर्ली अपक्ष डोंगरी शिवर्ग वडवली. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल, सामना संपताच या ठिकाणी विना विलंब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी अनिलजी पाटील या ठिकाणी उपस्थित झालेत आणि इथे मात्र एका गुणाची कमाई केली ते म्हणजेच वादळ खारीकवाडा संघाच्या चढाईपटून. आणि आता मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहणार आहोत ओंकार मेस्त्री यांना मेघन चढाई मार्फत आपण पाहायला गेलो तर मेघन यांची चढाई एक चांगला चढाईपटू अर्थातच गावदेवी वडवली संघाकडे आपण पाहायला गेलो तर.
हॅलो.
पुन्हा एकदा घुमणार श्रीवर्धन तालुक्यामध्ये कबड्डीचा थरार, रंग लाल मातीचा, खेळ निधड्या छातीचा. तर कोण जिंकणार, कोण हरणार, तर पाहूया या क्रीडा महोत्सवाचा पहिला मानकरी कोण ठरणार हे पाहणं देखील रोमहर्षक असेल. परंतु ओंकार मेस्त्री यांची चढाई मैदानामध्ये रिकामी आहे, रिक्त हस्ते मागे. थर्ड रेड, do or die raid, धोक्याची घंटा. इथे मात्र गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल, कारण वादळ हा संघ देखील काही कमी नाही आहे, परंतु त्यांच्यासमोर तितक्या ताकदीचे चढाईपटू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहणार आहोत. मेघन यांची चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये लाटेने गुण मारण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र मजबूत क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये वादळ खारीकवाडा यांचं. आणि वारंवार ज्यांच्या चढाई मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात म्हणजेच मुरुड तालुक्यातील एक नावाजलेला खेळाडू अर्थातच वादळ खारीकवाडा संघाचा ओंकार मेस्त्री आता मात्र या ठिकाणी यश संपादन करतो, गुण संपादन करतो. चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, कारण सामन्याला या ठिकाणी मी मित्रांनो नक्कीच रंगत वाढेल, उत्कंठा वाढेल, परंतु इथे मात्र परशुराम रेटकर यांचा वादळ रोखलं जाते आणि त्यांना प्रत्युत्तर ओंकार मेस्त्री यांच्या वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळतात. ओंकार मेस्त्री वादळ खारीकवाडा.
संघाचा वादळ ओंकार मेस्त्री इथं मात्र त्या ठिकाणी चला त्या ठिकाणी आहेत लाईनमॅन. 2 गुणाची कमाई करते ओंकार आणि त्याला प्रत्युत्तर जर्सी क्रमांक 2. गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल, कारण आपले 6 खेळाडू अगदी मैदानाच्या बाहेर आहेत याची जाणीव ठेवून या ठिकाणी मैदानामध्ये चढाई करावी लागेल. आणि इथे मात्र चांगला अंक पाहायला मिळाला आपल्याला वादळ खारीकवाडा संघाकडनं, ओंकार याच्याकडनं आपल्याला पाहायला मिळाला. 1 + 2 टोटल 3 पॉईंट आपण पाहतोय वादळ खारीकवाडा संघाकडे आणि 1 पॉईंट जातो ते म्हणजेच वडवली संघाकडे. बोनस गुण. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई आपण पाहिली गेली तर तसेच या ठिकाणी मानसन्मान केला जातोय अनिलजी पाटील यांनी या स्पर्धेसाठी सामना करण्यासाठी जे मेडल या ठिकाणी उपलब्ध करून दिले आणि सन्मान चिन्ह या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर सॉरी मेडल या ठिकाणी उपलब्ध करून दिले ते अनिलजी पाटील कॉन्ट्रॅक्टर यांचा मानसन्मान मंडळाचे खजिनदार अक्षय चाळकेंच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी केला जातो. परंतु मैदानामध्ये या ठिकाणी गचा गोंधळ घालताना आपल्याला पाहायला मिळतो. तिकडून तिकडे आपण चढाई मार्फत या ठिकाणी आपण पाहतोय परशुराम रोटकर यांची चढाई मैदानाच्या आतमध्ये आणि परशुराम रोटकर यांचा वादळ रोखलं गेलं आणि या ठिकाणी मानसन्मान केला जातो अनिलजी पाटील यांचा. टाळ्या वाजल्या पाहिजे या स्पर्धेसाठी ज्याने सामना करण्यासाठी या ठिकाणी मेडल उपलब्ध करून दिले ते अनिल पाटील यांचा मानसन्मान आपण पाहतो. या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी चढाईच्या मार्फत वादळ खारीकवाडा संघाचा ओंकार मेस्त्रीला मैदानामध्ये पाहतो. चांगली लढत मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. चांगले सामने या ठिकाणी आपल्याला दर्जेदार सामने आपल्याला पाहायला मिळणार आहेत निश्चितच. थर्ड नाही आपण पाहिलं ओंकार यांना 2 दिवसापूर्वी महाड येथे झालेल्या स्पर्धेमध्ये ओंकार मेस्त्रीला आपण आयकॉन खेळाडू म्हणून त्या ठिकाणी आपण पाहिलं ते म्हणजे ओंकार मेस्त्री खरोखर ते दाखवून देतो आपल्या खेळाच्या माध्यमातून की मला आज का बोलवलं जातं, आज मी का आयकॉन म्हणून खेळलं जातं याची ओंकार मेस्त्री थर्ड रायडर धोक्याची घंटा इथे मात्र गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल. कॉन्ट्रॅक्टर बोर्ली पंचतन सचिन पोरे यांचं या ठिकाणी आगमन झाले. मी मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करतो. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु त्या प्रयत्नाला यश येतंय का? आणि इथे मात्र bonus +1 total 2 point. चांगल्या गुणाची कमाई मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी ओंकार करतायत. उजव्या कोपऱ्यामध्ये चढाईच्या मार्फत आपण पाहतो मेघन यांना, परंतु या ठिकाणी आपला संघ बऱ्याचशा गुणांच्या त्या ठिकाणी आणि इथे मात्र पाहूया आणि मेघन याचे वादळ रोखले गेले.
चांगली खेळी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते, साकारताना पाहायला मिळते ते म्हणजेच वादळ खारीकवाडा. दाखवून दिले त्या ठिकाणी आपण पाहिले मैदानाच्या आतमध्ये की आम्ही आज काय इतक्या लांबून मैदाना आज या ठिकाणी बोर्लीमध्ये आलोय आणि ते चांगली खेळी मैदानाच्या आतमध्ये साकारताना त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा. आणि वादळ खारीकवाडा म्हटला की ओंकार मेस्त्री यांचं नाव आपण आज पाहिलं गेलं. रायगड जिल्ह्यामध्ये बहुचर्चित असलेला हा खेळाडू ओंकार मेस्त्री. परंतु या ठिकाणी आपण पाहणार आहोत क्वार्टर फायनलचे दणदणीत सामने. त्या ठिकाणी एक चांगली झुंज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला निश्चितच या मायबाप रसिक वर्गासाठी एक चांगलं मनोरंजनाचा त्या ठिकाणी निश्चितच चांगलं त्यांचं देखील या ठिकाणी मनोरंजन निश्चितच आपल्याला पाहायला मिळेल. एक पॉईंट या ठिकाणी यश प्राप्त केले, परंतु त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री असतील ज्यांच्या वारंवार चढाई आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो. जर्सी क्रमांक 4 मुरुड तालुक्यातील एक नावाजलेला खेळाडू आणि नावाजलेला संघ आपण पाहतोय वादळ खारीकवाडा. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, चांगला फुटवर्क मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं गेलं तर ओंकार यांच्याकडे आपल्याला पाहायला मिळालं, परंतु त्या ठिकाणी पंचाने अजून कोणत्याही त्या ठिकाणी निर्णय दिला नाही. अपील केली होती परंतु ते अपील फेटाळून लावले. चांगला प्रयत्न ओंकार यांचा होता, पंचांकडे अपील मागितली होती परंतु फेटाळून लावली. आणि पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज आपण पाहतो जर्सी क्रमांक 8 मैदानाच्या आतमध्ये परशुराम रोटकर यांची चढाई, परंतु पलटवार करावा लागेल, वेग वाढवावा लागेल. परशुराम रोटकर आपल्या संघाला इथे मात्र जिंकायचा असेल तर वाऱ्यासारखा वेग वाढवावा लागेल. आणि या ठिकाणी आपण पाहिलं नाही गावदेवी वडवली संघाला त्या ठिकाणी माहीत देखील आहे की आपला संघ त्या ठिकाणी पिछाडीवरती आहे, परंतु पिछाडी आघाडीमध्ये बदलायची असेल तर वाऱ्यासारखा वेग तुम्हाला देखील वाढवावा लागेल. आणि मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी ओंकार मेस्त्री नावाचे वादळ अजूनही मैदानात आपल्याला पाहायला मिळते. चांगला खेळ त्यांच्याकडनं पाहायला, शांत संयमी ओंकार मेस्त्री आज का रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आज घेतलं जातं, आज का त्यांची चर्चा या रायगड जिल्ह्यामध्ये आहे या कबड्डीच्या खेळामध्ये खरोखरच आज त्यांना देखील माहीत आहे. निश्चितच आपण पाहिलं गेलं तर अनेक स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्याच्या अंतिम सामन्यामध्ये त्यांचा संघ देखील त्या ठिकाणी खेळत असतो. आणि पुन्हा एकदा परशुराम त्या ठिकाणी चढाईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले, परंतु त्यांना प्रत्युत्तर त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये असेल. सुरुवात त्या ठिकाणी काय रणनीती असेल ओंकार यांची मैदानाच्या आतमध्ये थर्ड रेड धोक्याची घंटा आणि इथे मात्र यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल. पॉईंट मारण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये जर आपण पाहिलं तर ओंकार यांचं चढाई उजव्या कोपऱ्यामध्ये आणि ओंकार यांचे वादळ रोखले गेले. सुंदर क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये मी म्हटलं होतं जर आपल्याला सामना जिंकवायचा असेल तर इथे मात्र वेळ वाढवावा लागेल. आणि आता मात्र परशुराम रोटकर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला आपण पाहतो मैदानामध्ये एक तेरी तो एक मेरी, काय सामना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. वादळ खारीकवाडा विपक्ष संघ त्या ठिकाणी गावदेवी वडवली संघ. आणि पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई आपण पाहतो या चढाईपटूची, परंतु त्याला देखील या ठिकाणी गुण कमवावे लागतील, कारण आपले खेळाडू चार खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत. मात्र त्याला त्याला होत आहे, परंतु इथे मात्र बोनस +2 टोटल 3 पॉईंट आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये.
पुन्हा एकदा परशुराम रोटकर, बघूया कशा पद्धतीने चालेल. आपला संघ कुठेतरी मागा स्थितीत आहे. बघूया कशा पद्धतीने एंट्री. परशुराम रोटकरांची एंट्री बघायला गेला तर अतिशय सुंदर अशी एंट्री वाटते. प्रेक्षक नक्कीच त्याला दाद देतात, इकडून तिकडून नाचतात. तसंच पटना पायरेट्सचा एक प्रदीप नरवाल सेम एंट्री. आणि पुन्हा एकदा मात्र रोखलाय तो वादळ खारीकपाड्याने.
हा उठला का?
यानंतर होणारा सामना बालसेवा क्रीडा मंडळ बोर्ली विरुद्ध डोंगरी शिवरदेव वडवली. दोन्ही संघांना मी विनंती करतो, सामना संपताच एंट्री पॉईंटवर येऊन जायचं आहे. मित्रांनो, मी एक काय काही क्रिकेट क्लबचे जेव्हा टुर्नामेंट होते तेव्हा लालाभाई जोशीने एक शब्द उच्चारलेला की तुमच्यासमोर कोणतीही मजबूत स्थितीतली टीम असू दे, पण तुमच्यात जर आत्मविश्वास असेल तर तुम्ही नक्कीच विजयी होऊ शकता. फक्त आत्मविश्वास तुमच्यामध्ये बक्कल पाहिजे. बघूया पुन्हा एकदा गावदेवी संघाचा हा 10 नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू कशा पद्धतीने सुंदर चढाई, मात्र कुठे वादळ खारीकपाडा आणि सुंदर एंट्री आणि 2 गुण आणले. कुठेतरी वेळ अजून गेलेला आहे. मागे आपण बघितला वांदे संघ आणि पुन्हा एकदा सुंदर अशी चढाईसाठी हा उत्कृष्ट खेळाडू 5 नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू आतापर्यंत चांगली कामगिरी केली, पण तितक्या ताकदीचा डिफेंडर आहे हा वडवली संघाचा गावदेवी संघ वडवले हा आपण या संघाला फायनलिस्ट कडे बघितलं, फायनलिस्टला नजर करून, पण कुठेतरी मयंक दादाने घाव केला आणि मात्र नुकसान होतं त्या संघाचा. पुन्हा एकदा सतत त्याची वारंवार सर्व्हिस आहे तो 10 नंबरचा खेळाडू, त्यांनी मागच्या एंट्रीमध्ये 2 गुण भडकावले होते हा खेळाडू. बघूया कशा पद्धतीने एंट्री करतोय. काही लक्ष तर नक्कीच वडवलीकरांचा त्याच्यावर असेल. आतापर्यंत जी जीवात जीव 2 पॉईंट आल्यानंतर कुठेतरी होपफुल वडवली हा संघ झालेला आहे. पण पुन्हा एकदा मेस्त्री, ज्याचं नाव श्रीवर्धन मुरुड अलिबाग, ज्याचा नावचा दबदबा आहे तो 4 नंबर जर्सी परिधान करणारा मेस्त्रीचा खेळाडू, वादळ खारीकपाडाचा हा खेळाडू मेस्त्री. सुंदर अशी चढाई, मात्र कुठेतरी शांततेत नक्कीच असेल, कारण का आपली लीड आहे, कशा पद्धतीने खेळायचा हा त्याला पुरेपूर अनुभव आहे. पुन्हा रिटर्न असते मागे, त्याला परत एकदा त्याची वारंवार एंट्री आहे तो मेस्त्री. कुठेतरी त्याच्या लक्षात असेल की आपण वर्चस्व अजून सुद्धा आहे गावदेवी वडवलीच्या वर, वर्चस्व अजून सुद्धा आपलं आहे, तर कुठेतरी कमतरता नक्कीच तो घेऊ शकतो, कारण का धीम्या गतीने आणि साईबाबांचं तर मंत्रच आहे श्रद्धा आणि सबुरी. सबुरी जर तुमच्यात असेल तर सर्वोत्कृष्ट खेळाडू तुम्ही बनू शकता. क्रिकेट असो कबड्डी असो, खेळात संयम हा नक्कीच असायला पाहिजे. पुन्हा एकदा धोक्याची घंटा गावदेवी वडवली संघाकडून 10 नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू. बघूया कशा पद्धतीने धोक्याची घंटा हाताळतो. वेळ कमी आहे पण मात्र कुठेतरी जबाबदारी जास्त आहे. सुंदर असा पुन्हा एकदा मात्र सुंदर असा 3 सुपर रेड ज्याने मारलेले 3 अशा पद्धतीने 7च्या पुन्हा एकदा do or die. Ganesh Patil sir कुठे असाल तर आपण सत्कार मूर्ती आहात, आमच्या मंडळाने आपल्याला बोलवलं आहे, कृपया सत्कार मूर्ती कुठे असाल तर बसण्याची व्यवस्था केली आहे स्टेजवर आहे गणेश पाटील सर. पुन्हा एकदा do or die, धोक्याची घंटा, मात्र कशा पद्धतीने आतापर्यंत कमबॅक करतो परशुराम. मी म्हटलं मागच्याच टायमाला की वांदे संघ सुद्धा माघारी होता आणि एक लोण्या दोन लोण्याचा बोजा शिवते वडवली दिलेला, मात्र गावती बघूया परशुराम रोटकर तितक्या ताकदीने आणि लोकांचा मोर्चा. सुंदर असा खेळ चाललेला. चुरशीचा वादळ खारीकपाडा 18 गुण आणि गावदेवी वडवली 16 गुण, 2 गुणाच्या आत नाम मात्र आघाडी ही वादळ खारीकपाडा करूया. पुन्हा एकदा मेस्त्री ज्याचा दबदबा श्रीवर्धन तालुका, मुरुड तालुका, अलिबाग तालुका. मी विनंती करतो गणेशजी पाटील सरांचा की त्या आजच्या आमच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आहेत. पुन्हा परशुराम रोटकर. शेवटची सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. बघूया विजयाची माळ कोणाच्या खांद्यावर जाणार आहे आणि कोण सुखरूप घरी घेऊन जाणार आहे. ॐ साई क्रीडा मंडळ प्रथम पारितोषिक, प्रथम क्रीडा महोत्सव पारितोषिक आहे 10,000 व भव्य चषक. परशुराम रोटकर, परशुराम रोटकर सार्थक गाणेकरने आधीच सांगितलं की ही मॅच होणार आहे. पुन्हा एकदा थर्ड रेड, ही मॅच होणार आहे परशुराम रोटकर वर्सेस मेस्त्रे. पण मात्र कुठेतरी गावदेवी वडवली हा कमबॅक करताना दिसत आहे. मी आधीच म्हटलं की तुमच्यात जर आत्मविश्वास, पुन्हा एकदा थर्ड रेड, डोक्याची घंटा. मी आधीच म्हटलं की तुमच्यात जर आत्मविश्वास मजबूत असेल तर समोरची टीम कितीही मजबूत ताकदीची असू दे, तुम्ही त्याच्यावर विजय नक्कीच मिळवू शकता. तसंच गावदेवी संघाकडून हा घडत चालू वादळ खारीकपाडा म्हणजे श्रीवर्धन मसला आणि मुरुड तालुक्यातील नामवंत संघ, त्याला कुठेतरी फायनल सारख्या संघाला आपण तडजोडीने मात देताना पाहतो आणि पण कुठेतरी कमबॅक करतो तो हा वादळ खारीकपाडा. नंदूजी भाटकर साहेब कुठे असाल तर त्यांनी त्याला बसण्याची व्यवस्था केली. नंदूजी भाटकर साहेब आणि तसेच उमेशजी मोहिते, आपण सकाळची कार्यक्रमाचे उपस्थित होतात, कृपया आपली सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे. यानंतर होणारा सामना बालसेवा क्रीडा मंडळ बोर्ली विरुद्ध डोंगरी शिवादेव वडवली. मी दोन्ही संघांना विनंती करतो की सामना संपताच एंट्री पॉईंट आहे, त्या एंट्री पॉईंटवर आपण उपस्थित राहायचं आहे. हे आमचं प्रथम आयोजन आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीत करण्याचा धाडस करतोय.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे.
नंबर बघ. रजत दादा. रजत. मोबाईल दुसऱ्याचा आहे. खालच्या वराचा.
हॅलो, पुन्हा एकदा परशुराम रोटकर आतापर्यंत आपल्या संघासाठी चांगली कामगिरी केलेली आहे, पण कुठेतरी टाइम निघून जातो आता.
हॅलो, बोल, काय बोलतोय? फोन करतोस? लाईव्ह आहे, आपला व्हिडिओ करतोय.
आणि मुरुड असो, श्री मसला तालुका असो, ज्या तालुक्यातील संघ, ज्या तालुक्यातील संघ असतील आणि पुन्हा एकदा
वडवली.
सुपर रेड, ज्याला म्हणतो आपण
एक रेड आहे वादळ खारीकपाड्याकडे.
कुठेतरी आता धोक्याची घंटा. पुन्हा एकदा परशुराम रोटकरसाठी धोक्याची घंटा, पण मात्र कुठेतरी उशीर झाला.
पॉईंट मारला परशुरामनी तर विन टाय, नाही तर मग कव्हर. तू कुठे का शिस्ताला आहेस? कापडला? कोणाचा राऊंड चालू आहे?
आणि मुरुड तालुका असून दे, मसला तालुका असून दे, दोन्ही तालुक्यातील खेळाडूंना विनंती आहे की अमित गायकर यांच्या इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कृपया जेवून जायचं आहे.
झाल्यावर.
अमित गायकर यांच्याकडून मंगेश पवार यांच्या इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मुरुड तालुका आणि मसला तालुका दोन्ही तालुक्यातील संघांना विनंती आहे की इथे